सोलापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत यंदाच्या वर्षातील रेकॉर्ड ब्रेक कांद्याची आवक. सोलापूरच्या बाजारात आज जवळपास 1500पेक्षा जास्त गाडी कांद्याची आवक. कांदा निर्यात बंदीमुळे राज्यातील अनेक बाजारपेठेत कांदा लिलाव बंद होते, त्यामुळे आवक वाढल्याची शक्यता. बाजारात मोठ्या प्रमाणात आवक वाढल्याने कांद्याच्या दरात घसरण होण्याची शक्यता. सोलापूरच्या बाजारात आज कांद्याला 2000 रुपयाच्या आत भाव मिळण्याची शेतकऱ्यांनी व्यक्त केली भीती. वाढलेल्या कांद्याची आवकामुळे कांदा लिलाव दुपारी 2 वाजता सुरू होणार होता.
किती कांदा आणलाय, काय भाव जाईल, काय वाटतंय?
मी 99 पिशवी कांदा आणलाय, पण भावाचं काय सांगता येत नाही. आवकच एवढी झालेली आहे की जवळजवळ 1500 गाडी आली आहे इथं. तर 1000-1500च्या पुढं काय मार्केट जाण्याची शक्यता लई फार कमी आहे.
उत्पन्न खर्च निघाल का?
कुठला निघतोय, बायांचा सुद्धा खर्च निघत नाही.
निर्यात बंदीमुळे झालं.
निर्यात बंदीमुळं सगळा या मोदी सरकारनं सगळा राडा करून टाकला.
निर्यात बंदीचा आणि तुमच्या कांद्याचा संबंध काय? तुमचा कांदा का निर्यात?
अहो, निर्यात झाली, निर्यात जर चालू केली सरकारनं तर मार्केट वाढतंय. मध्ये निर्यात चालू होती तर 4200 4500 कांदा गेलता.
निर्यातीचा कांदा जो आहे ना तो नाशिक, नगर त्या भागात, सोलापूर जिल्ह्यात.
हां, नाही नाही, ही निर्यातीला जात होता इथनं.
हो,
हा,
तुमची अपेक्षा किती होती? किती मिळावं अशी अपेक्षा होती?
आमची जास्त अपेक्षा नव्हती, 4000चीच अपेक्षा होती.
मग आता मिळणार किती?
आता किती 1000 1500 मार्केट निघाल आज.
जायला खर्च मिळेल का घरला?
हा, असं सुद्धा नाही होऊ शकत.
विक्रमी आवक या ठिकाणी झालेली आहे, याचा परिणाम मार्केटवरती आणि शेतकऱ्यांना कशा पद्धतीने भोगावा लागणार?
नाही, परिणाम तर पडणार, म्हणजे एवढी आवक झालेली आहे की व्यापारीसुद्धा याच्यात सुखी नाही. शेतकरी तर पहिलं शीत मेलेला आहे. म्हणजे विनाकारण मोदी सरकारनं नोटबंदी जसं केली तसं रात्री एका दिवसात निर्णय असा घेतला की निर्यातवर बंदी घातली. म्हणजे 4000 बाजार त्या टायमाला कांद्याला होता, त्या टायमाला रात्रीच तिने अचानक बंदी घातली. निर्यातीमुळे शेतकरी घाबरलेले आहेत की आता आपल्याला कांद्याला बाजार भेटेल का नाही भेटेल. या घाबरगुंडीमुळे शेतकरी यांनी का बाजारात कांद्याची आवक करायला लागलेत की आपल्याला 1000 भेटू दे, 1500 भेटू दे, पुढं जर नाही भेटलं तर काय करायचं, म्हणून शेतकरी कांदे मार्केटात बाजारपेठेत आणायला लागलेत. त्यामुळे बाजाराची घसरण झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक झालेली आहे.
आज साधारण किती भाव कांद्याला मिळेल अशी अपेक्षा आहे?
आता कालच्या रोजी 2200-2300 रुपये होता, शेवट 2500 रुपये झाला होता. आज मला वाटतं आहे की कमीत कमी एक 400-500 रुपये बाजार खाली येईल असं शक्यता आहे. आणि व्यापार झाल्यानंतर सुरू झाल्यानंतर माहीत पडेल की बाजार किती कमी झाला आहे.
किती अंदाजे किती कांदा इथं दाखल झालेला आहे काय अंदाज?
मग आज आमचा एक अंदाज आहे, आता सध्या तर बाजारपेठेत 1200 ते 1300 गाडी कांदा उतरलेला आहे. अजून 500 ते 700 पिकअप उतराचे राहिलेले आहे आणि सौदा आज दुपारी 10च्या ऐवजी 2 वाजता सौदा पुकारायला लागलेत.
Bureau report, SBN Marathi, Solapur.